नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अगदी नेमका आणि नक्की घडलेला किस्सा तुम्हाला सांगतो. माझा एक मित्र औरंगाबादला, संभाजीनगरला एका शासकीय कार्यालयात मोठ्या हुद्द्यावर होता, विवाहित होता. त्याचं लग्न होऊन खूप वर्ष आले, पण मुलबाळ होत नव्हतं. दोघांनाही, नवरा बायकोंना मुलाची अपेक्षा होती, पण मूल होत नव्हतं. अनेक उपाय केले, औषधोपचार केले, पण त्या स्त्रीला मूल झालं नाही, होत नव्हतं. शेवटी वय वाढत गेलं आणि त्यांनी जवळपास साऱ्या अपेक्षा सोडल्या होत्या. मूल होईल याची त्यांना अजिबात अपेक्षा नव्हती. शेवटी त्या माझ्या मित्राच्या पत्नीनं त्याला सांगितलं की तुम्हाला मी स्वतः परवानगी देते, लेखी परवानगी देते, मीच तुमच्यासाठी मुलगी शोधते, तुम्ही दुसरं लग्न करा, आपल्याला नक्की मुलबाळ हवं आहे. आणि ते तिनं घडवून आणलं, त्याचं लग्न लावून दिलं. वर्षभरात आश्चर्य म्हणजे त्याला दुसऱ्या पत्नीपासून मुलगा झाला आणि त्यानंतर पुढल्या 6 महिन्यात आश्चर्य म्हणजे ज्या पहिल्या पत्नीनं साऱ्या अपेक्षा सोडल्या होत्या तिला देखील मूल झालं. मित्रांनो, माझी आजची अवस्था त्या पहिल्या पत्नीसारखी आहे. म्हणजे ज्या विरुद्ध मी गेले वर्षानुवर्ष लढा देत होतो त्या साऱ्या अपेक्षा माझ्या भंग पावल्या होत्या. मी त्या अपेक्षा सोडून दिल्या होत्या. विशेषतः मंत्री आस्थापनेत काही बदल होईल, तेथे पारदर्शकता येईल, तेथे निर्भय आणि निर्बळ असं वातावरण तयार होईल, ह्या अपेक्षाच वाटत, म्हणजे अपेक्षा करणंच कठीण होतं. ते घडेल असं कधीही वाटलं नव्हतं. पण पुन्हा तेच त्या माझ्या मित्राच्या पहिल्या बायकोसारखं घडलं. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी तो बदल घडवून आणला. आता स्वतः फडणवीस मुख्यमंत्री असूनही, म्हणजे या राज्याचा तो राजा असून देखील या मंत्री आस्थापनेतल्या मोठ्या रॅकेट विरुद्ध गेले 2 महिने झाले, 3 महिने झाले लढा देतो आहे. पण त्याला त्याच्या मनासारखं यश अजिबात आलेलं नाही, मिळालेलं नाही. प्रयत्न करून देखील किंवा अतिशय स्ट्रिक्ट कडक भूमिका घेऊन देखील मंत्री आणि त्याच्या आस्थापनेवर बेकायदेशीररित्या काम करणारे खुद्द फडणवीसांना देखील घाबरत नाहीत, जुमानत नाहीत. त्यांना उल्लू बनवत आहेत, फसवत आहेत. एवढे या मंत्री आस्थापनेवर असलेले खाजगी सचिव, OSD, PA किंवा इतरही स्टाफ निर्ढावलेले आहेत, बदमाश आहेत. गडगंज पैसा त्यांच्याकडे आहे, त्यांना कशाचीही भीती वाटत नाही. ते सारेच संजीव पालांडे आहे. तो एकटा तुरुंगात गेला, हे एक तुरुंगात गेले नाहीत, एवढाच काय तो पालांडे आणि या सगळ्यांमधला फरक. इतके ते निर्ढावलेले आहेत, बदमाश आहेत. मित्रांनो, याच मंत्री आस्थापनेच्या बाबतीमध्ये पुन्हा आज मला काही गुपितं फोडायची आहे. म्हणजे कुठल्याही मंत्र्यांकडे किंवा राज्यमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, अर्थात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा आस्थापना हा विषय फार वेगळा आहे, व्यापक आहे. पण मंत्र्यांकडे, राज्यमंत्र्यांकडे एक खाजगी सचिव आणि फार तर 3 किंवा 4 PA असतात, स्वीय सहाय्यक असतात. झालं काय की या मंत्र्यांकडे जे शासकीय कार्यालयात मोठ्या हुद्द्यावर आहेत, अधिकारी आहेत, त्यांना देखील रुजू व्हायचं असतं. पण खाजगी सचिव तर एकच असतो आणि या अधिकाऱ्यांना PA म्हणून काम करताना किंवा आम्ही मंत्र्यांचे PA आहोत हे सांगताना लाज वाटते. म्हणून जो शब्द उपलब्ध नाही, जो शब्द मुळात अस्तित्वातच नाही, तो शब्द या हरामखोर, या नालायक मंत्री आस्थापनेवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी शोधून काढला आणि तो शब्द आहे OSD, officer on special duty. वास्तविक हे सगळे बदमाश काम केवळ PAचं करतात, पण बाहेर सांगतात की आम्ही OSD आहोत. मित्रांनो, एक आणखी फार मोठी भानगड या मंत्री आस्थापनेवर आहे. एक उदाहरण देतो. समजा दादा भुसे या दिवसामध्ये शिक्षण खात्याचे मंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत. त्यांच्याकडे गेले कित्येक वर्ष झाले सार्वजनिक बांधकाम खात्यातला दीपक पाटील नावाचा अभियंता काम करतोय. त्याआधी पण तो वेगवेगळ्या मंत्र्यांकडे PA म्हणून काम करत होता.
आता होतं काय माहिती आहे का, की या दीपक पाटीलला जर शिक्षण विभागाकडून ॲज ए PA म्हणून ऑर्डर निघत नसेल तर या अशा पद्धतीच्या PAंना किंवा खाजगी सचिवांना उसनवार घेण्याची एक नवी पद्धत या मंत्री आस्थापनेवर रूढ झाली आहे, अस्तित्वात आली आहे. म्हणजे समजा दीपक पाटील तो सार्वजनिक बांधकाम खात्याचा अभियंता, मग बांधकाम खात्याचे जे मंत्री असतील, आता दीपक पाटील सुदैवानं मुंबईत सार्वजनिक बांधकाम खात्यात अभियंता म्हणून होता, पण तो जर भंडाऱ्याला असता तर या दीपक पाटीलला त्या त्या वेळेच्या बांधकाम खात्याच्या मंत्र्यांनी याची मला गरज आहे, त्याला तुम्ही माझ्या मंत्री आस्थापनेवर पाठवून द्या असा आदेश ते ते मंत्री त्यांच्या सचिवांना देतात. आणि आश्चर्य म्हणजे समजा हा दीपक पाटील आहे, तो त्या बांधकाम खात्याच्या मंत्र्याकडे काम न करता भलत्याच खात्याच्या मंत्र्यांकडे काम करतो आणि त्याचा पगार मात्र वर्षानुवर्ष, समजा तो भंडाऱ्याला असेल तर त्या भंडारा सार्वजनिक बांधकाम खात्यातून निघतो आणि महसूल किंवा ग्रामविकास खात्यातले किंवा इतरही खात्यातले असे उसनवार तत्वावर अनेक खाजगी सचिव, स्वीय सहाय्यक, OSD, steno, थोडक्यात काय तर मंत्री आस्थापनेवर असे कितीतरी या उसनवार तत्वावर काम करत आहेत, जी सरकारची फार मोठी फसवणूक आहे. त्यावर तातडीनं फडणवीसांनी त्या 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 खात्याच्या किंवा प्रत्येक खात्याच्या सचिवांना सूचना किंवा आदेश देणं गरजेचं आहे की उसनवार पद्धतीवर तुमच्या खात्यातल्या कुठल्याही कर्मचाऱ्याची, अधिकाऱ्याची या पद्धतीनं तुम्ही ऑर्डर काढता कामा नये. हा अतिशय गंभीर प्रकार आहे. आणखी एक गंमत सांगतो की असे मंत्री आस्थापनेवर काम करणारे कितीतरी आहेत की ज्यांचा पगारच निघत नाही. अनेक कारणांमुळे त्यांचे पगार रखडलेले आहेत, पण त्यांना त्या पगाराची गरजच नाही. एवढा गडगंज पैसा, म्हणजे त्यांना जे शासकीय वेतन मिळतं ती तर मंत्री आस्थापनेवर त्यांची केवळ काही तासांची कमाई असते. मला एक उदाहरण आठवलं. विदर्भातले एक मंत्री होते, आणि त्या मंत्र्याला एक दिवस अचानक 1 कोटी रुपयांची त्या काळी, म्हणजे आजपासनं किमान 15-20 वर्षांपूर्वी 1 कोटी रुपयांची गरज पडली. मित्रांनो, आश्चर्य म्हणजे त्या मंत्र्याला त्यांच्या खाजगी सचिवानं पुढल्या 10 मिनिटामध्ये 1 कोटी रुपये आणून दिले, स्वतःच्या खिशातले 1 कोटी रुपये काढून दिले. आज त्या मंत्र्याचा मुलगा फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहे. तो अधिकारी मला अलीकडे भेटल्यानंतर मी त्याला विचारलं की तुझे पैसे परत मिळालेत का? त्यानं नाही सांगितलं. तर मंत्री देखील कशा पद्धतीनं पैसे बुडवतात आणि खाजगी सचिव किंवा PA यांची श्रीमंती कुठल्या थराला आहे, हे अशा पद्धतीचे कितीतरी गंभीर प्रकार त्या मंत्री आस्थापनेवर काम करणाऱ्यांच्या हातून घडतात. ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. या मंत्री आस्थापनेवरील अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे ढिगानं माहिती येऊन पडली आहे आणि ती मी नक्कीच टप्प्याटप्प्यानं सांगणार आहे. पण तत्पूर्वी साऱ्याच मंत्र्यांनी आणि राज्यमंत्र्यांनी जर त्यांच्याकडे याआधी अनेक मंत्र्यांकडे काम केलेले वादग्रस्त कर्मचारी किंवा अधिकारी नेमले असतील तर या पद्धतीच्या मंत्री आस्थापनेवर बदनाम असलेल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना त्यांनी तात्काळ बाहेर काढलं पाहिजे, त्यांच्या ढुंगणावर लात मारली पाहिजे. एक अशीच माहिती माझ्याकडे आली. वादग्रस्त आणि निष्क्रिय कारभारामुळे काही मंत्र्यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रिमंडळातून डच्चू दिला आहे. मात्र तरीसुद्धा या वादग्रस्त मंत्र्यांचे खाजगी सचिव OSD पुन्हा एकदा नव्या सरकारमध्ये दिसू लागले आहेत. तानाजी सावंत, दीपक केसरकर, संदीपान भुमरे या वादग्रस्त माजी मंत्र्यांकडे काम केलेले अनेक जण वेगवेगळ्या मंत्र्यांकडे काम करीत आहेत. केसरकर यांचे खाजगी सचिव मंगेश शिंदे यांची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे खाजगी सचिव म्हणून नियुक्ती झाली आहे.
केसरकर यांच्या कार्यकाळात शालेय शिक्षण खात्याने सुमारे 1500हून अधिक स्वयं अर्थसहाय्यित शाळांना 2 वर्षात मान्यता दिल्या. याच काळात सुमारे 500 शाळांचे स्थलांतर झाले. संच मान्यता सुनावणीची तर हजारो प्रकरणे हाताळली गेली. मुख्यमंत्री कार्यालयानं या मंगेश शिंदे पद्धतीचे जे मंत्री आस्थापनेवर वर्षानुवर्ष काम करणारे आहेत त्यांच्या ढुंगणावर तातडीनं लाथ मारली पाहिजे. म्हणजे ते राजेंद्र शिंगणे नावाचे असेच एक वादग्रस्त मंत्री, राज्यमंत्री, मंत्री होते. त्यांच्याकडे देखील मंगेश शिंदे खाजगी सचिव म्हणून काम करत होते. म्हणजे 20-20 वर्ष झाले मंगेश शिंदे पद्धतीचे असे अनेक, असे कितीतरी आजही म्हणजे फडणवीसांची त्यांच्यावर करडी नजर असून देखील या पद्धतीचे हे शिंदे कितीतरी मंत्र्यांकडे आहेत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यावर तर मी उद्या एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. आरोग्य खातं आणि त्याच्याशी संबंधित दलाल आणि केल्या जाणाऱ्या भानगडी आणि त्यात नाक खुपसणारे दोन हरामखोर पत्रकार, ते सारं काही आरोग्य खात्याचं जे बिघडलेलं आरोग्य आहे ते मी तुम्हाला नक्कीच पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.